गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरु पुष्यामृत योग होतो हा सर्व शुभ समजला जाणारा योग या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची होते असा समज आहे मात्र हा योग शुभ तरी या दिवशी विवाह करत नाहीत कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो अशुभता पासून वाचवण्यासाठी गुरु पुष्यामृत योग श्रेष्ठ आहे यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या वर्षातील शेवटचे गुरु पुष्यामृत योग आहे आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे नवे काम हाती घेणे बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते मंडळी गुरु पुष्यामृत योग फार क्वचितच बनत ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरु पुष्यामृत योग असतो गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते गुरुवारी असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग बनतो या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करण्यास सांगितले जाते या दिवशी देवी लक्ष्मीला पूजा केल्याने त्यांची कृपा दृष्टी मिळते या गुरु पुष्यामृत योगाचे फार महत्व आहे अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतीची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात गुरु पुष्यामृत योग पूजा तंत्रमंत्र संकल्प साधना जप करण्यासाठी उत्तम आहे व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते त्याच्या बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते पुष्य नक्षत्र म्हणजे काय तर पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा शक्ती देणारा ऊर्जा देणारा कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो पुष्याच्या आधीचे नाव तिष्य असे त्याचा अर्थ आहे शुभ सुंदर सुख संपदा देणारा विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे त्यांच्या मतानुसार दूध संपूर्ण जगासाठी अमृत तुल्य मानले जाते त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे पौष्टिक लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा मंडळी या शुभ मुहूर्ताचा अधिक लाभ व्हावा म्हणून देवी लक्ष्मी श्री विष्णु आणि गणपती शंकराची पूजा करावी लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत तर शंकर हे संकट तर गणपती बुद्धिदाता मानला जातो लक्ष्मीप्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग संरक्षण करणे ही तितकेच महत्त्वाचे आहे म्हणून या देवतांची पूजन करणे लाभदायक आणि भाग्यकारक मानले गेले आहे तसेच श्री सुक्त पुरुष सुक्ताचे पठन करून पंचोपचार पूजा करावी कलश स्थापना केल्यास घरात धनधान्य वृद्धी होते व लक्ष्मी प्राप्ती होते त्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केले जातात त्या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते शक्य असेल तर कमळाचा उपयोग करून तयार केलेली माळ वापरून ओम श्रीम भ्रीम दारिद्र्य विनाशिने धन धान्य समृद्धी देही देही नम हा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा गुरुपुषामृत योगाच्या दिवशी शुभ योगात घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक चिन्ह लावणे शुभ असते असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते तसेच या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते या दिवशी जर कोणी जास्त काळ पैसे गुंतवले तर त्याला भविष्यात चांगले फळ मिळते एवढेच नाही तर या नक्षत्रात शिल्पकलेचा आणि चित्रकलेचा अभ्यास सुरू करणे घर बांधणे नवीन काम सुरू करणे नवीन व्यवसाय करणे गुंतवणूक करणे इत्यादी खूप शुभ असतात मंडळी या शुभ संयोगांमध्ये कोणतेही नकारात्मक कार्य करू नये कोणाशीही भांडण करू नये बोलण्यावर नियंत्रण ठेवा अल्कोहोल आणि मांसाहार करू नका या काळात जनावरांना मारणे टाळावे गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे गुरु आणि सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करावा गुरुपुष्य नक्षत्रात दानाचे महत्व आहे या शुभ प्रसंगी पिवळे कपडे हरभरा डाळ बेसन मिठाई इत्यादी पिवळ्या वस्तू गरिबांना दान कराव्यात याशिवाय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करू शकता देवगुरु बृहस्पती बळकट करण्यासाठी पुष्कराज धारण करावा असे केल्याने गुरुची स्थिती मजबूत होते मंडळी या उपायाने आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना प्रसन्न करू शकतो त्याचप्रमाणे आपल्या गुरूंना आपल्या स्वामी समर्थ महाराजांना दत्त महाराजांना पण प्रसन्न करून घेऊ शकतो या दिवशी लवकर उठून आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमुडभर हळद घालायची आहे आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात हळद आणि गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडायचे आहे त्याचबरोबर आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात देखील हे पाणी शिंपडायचे आहे तसेच हा उपाय आपण प्रत्येक गुरुवारी केला तरी चालतो कारण असे पाणी शिंपडल्याने घरातील आणि घराजवळील परिसरात नकारात्मकता दूर होते हे सर्व झाल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसावा त्यावर गोमूत्राने हळद मिश्रणाने स्वस्ती काढायची आहे त्यावर अक्षदा व्हायची आहेत नंतर सर्व घराची साफसफाई करायची आहे आपल्या घरातील किचन स्वच्छ करून घ्यायचे आहे किचनमधील भिंतीवर जिथे गॅस ओठा बनवलेला आहे तिथे त्या भिंतीवर तुपाने आणि yani हळदीने स्वस्ती काढायची आहे किचन ओठ्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे देवघराची साफसफाई करायची आहे आणि देवांची पूजा करायची घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे मंडळी गुरु पुष्यामृत्या दिवशी काय सेवा करायच्या कुंकुमार्चन करावे किंवा एक रुपयाच्या नाण्यावर कुंकुमार्जन करावे त्यानंतर ते नाणे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे जिथे आपण रोज आपल्या घरातील आलेली लक्ष्मी ठेवतो रोज आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ते, ते नाणे ठेवावे हे कुंकुमार्जन केलेले कुंकू दररोज आपल्या कपाळी लावायचे आहे असे केल्याने खूप छान अनुभव येतो गुरूंची सेवा करायची आहे श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप करत अकरा माळी जप करायचा आहे श्री गुरुदेव दत्त या मंत्रांचा देखील जप करायचा आहे त्यानंतर आपल्या कुलदैवतेची सेवा करायची ओम कुलदेवताय नमहा असा जप करायचा आहे असा जप करत एक जपमाळ करायची आहे महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचे आहे एकदा म्हणायचं आहे हे श्लोक तुम्ही ऐकूही शकता किंवा म्हणूही शकता गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा वाचायचा आहे त्यासोबतच महालक्ष्मी मंत्राची एक जपमाळ करायची आहे विष्णू गायत्री मंत्र कुबेर मंत्र नवार मंत्र या सर्व मंत्रांची देखील एक जपमाळ करायची आहे जपमाळ करणे शक्य नसेल तर निदान अकरा वेळा तरी एक एक मंत्र म्हणायचं आहे व्यंकटेश स्तोत्र पण पठण करायचे आहे त्यामध्ये शंखनात करायचं आहे आपल्याकडे जर शंख नसेल तर घंटा वाजवावी सर्व सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील या सर्व सेवा करताना प्रसन्नता ठेवा आपले मन शुद्ध आणि पवित्र ठेवा अशा छोट्या छोट्या उपाय आणि सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू त्याचप्रमाणे आपले गुरुही आपल्यावर प्रसन्न होतात यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार रोजी गुरु पुष्यामृत योग आहे तर या दिवशी नक्की या सर्व सेवा आणि उपाय करा चांगले अनुभव येतील